संगीत आम आदमी पार्टी सोलापूरचा युवा अध्यक्ष आज रोजी आमच्या शिक्षक आघाडीचे अध्यक्ष बसवराज सारंगभट यांच्या नेतृत्वात आम्ही औद्योगिक प्रशिक्षण संस्था आय टी आय विजापूर रोड इथे धरणे आंदोलनाकरिता बसलेलो आहोत याच्यामागचं प्रमुख कारण असं आहे आय टी आयमध्ये येणारा हा प्रत्येक विद्यार्थी हा अतिशय गरीब घरातून गरीब घराण्यातून येतो त्याची एक आशा त्याची एक इच्छा आकांक्षात घेऊन तो इथे येतो पुढे त्याला कुठेतरी नोकरी लागावी कुठेतरी त्याचा घराचा उदरनिर्वाह चालावा मात्र इथं आल्यानंतर त्याला असं पाहायला मिळतं आहे इथे गेली अनेक वर्षांपासून जे मशीन आहेत ते बंद आहेत जे शिकवण्यासाठी शिक्षक नेमलेले आहेत त्या शिक्षकांनासुद्धा संबंधित ट्रेडचा अभ्यास नाही आहे एखाद्या वेल्डर शिकवणाऱ्या शिक्षकाला जर सांगितलं आपण वेल्डिंग करून दाखवा तर तो शिक्षक वेल्डिंग करू शकत नाही आणि हे गोष्ट लेखी पत्रामध्ये आय टीने कबूल केलेलं आहे आणि हे सगळ्या अशा अनेक गोष्टींमध्ये आय आयमध्ये उघड उघडपणे भ्रष्टाचार सुरू आहे का उघड उघडपणे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणं सुरू आहे का याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे आणि त्या प्रश्नाला घेऊनच आम्ही इथं बसलेलो आहोत जर विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान थांबलं नाही येथे प्रत्येक आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहोत अशा मागण्या अनेक आहेत जवळपास आपण जर बोलायला लागलो तर वेळ पूर्ण नाही इतके मागण्या आहेत इतके समस्या आहेत गेले सहा महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतो आहे अनेक समस्या धुमाळसर जसे आले तसं त्यांनी सोडवल्या मात्र अनेक अशा अनेक समस्या आहेत जे सोडवलं पाहिजेत आज एकीकडे एक सरकार म्हणते की आम्ही मुलींना शिक्षण मोफत करू तुम्ही शिक्षण मोफत कराल पण इथं शिकण्यासाठी काहीतरी पाहिजे ना इथं शिकवण्यासाठी कोणीतरी पाहिजे ना हे अतिशय महत्त्वाचं आहे त्यामुळं सरकारने देखील याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अन्यथा आमचा हा बेमुदत आंदोलन आणखीन उग्र होईल आणखीन तीव्र होईल आणि आम्ही या सरकारला वेटीस धरू